हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीचा चटपटीत असा नाश्ता. तर ह्या नाश्त्याला आमच्याकडे शिळ्या भाकरीचे तुकडे किंवा मग शिळ्या भाकरीचे कुटगे असंही म्हटलं जातं. आता शिळी भाकर आणि जर शिळी चपाती असेल तर कोणाला खायला दिली तर घरामध्ये कोणी खातही नाही आणि आपल्याला ते फेकून द्यावंही वाटत नाही. त्यामुळे आपण दोन तीन दिवस तसंच टोपल्यामध्ये ठेवून देतो आणि दोन तीन दिवसानंतर त्या चपातीला किंवा भाकरीला कुबट किंवा मग म्हणजे वास येतो किंवा बुरशी लागते, मग आपण ते कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून देतो. तर असं न करता ह्या शिळ्या भाकरीपासून किंवा शिळ्या चपातीपासून आपण मस्त असा चटपटीत नाश्ता बनवू शकतो. तो कसा ते आपण पाहूया. सगळ्यात अगोदर शिळी भाकर किंवा शिळी चपाती आपल्या हाताने जेवढे होतील तेवढे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मिक्सरमध्ये एकदा आबडधोबड थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता एवढ्या अशा आकाराचे हे तुकडे बनवून आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर हे तुकडे एवढे असे मापामध्ये बनल्याच्या नंतर आपण हे ह्यावरती थोडंसं हलक्या हाताने पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही भाकरीचे किंवा चपातीचे म्हणजे कडक झालेले तुकडे असतील ते थोडेसे मऊ होण्यास मदत होईल. त्यानंतर ह्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा. तर कांदा आपण इथे जेवढा जास्त प्रमाणामध्ये आपण कांदा टाकू तेवढीच जास्त चव ह्या शिळ्या भाकरीच्या तुकड्यांना लागते. तर शिळ्या भाकरीच्या तुकड्याची एक गंमत तुम्हाला मी सांगते की हा असा नाश्ता आहे जशी आपल्या घरामध्ये एखादी वस्तू असते, आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवतो, तर तसंच या नाश्त्याचं आहे काहीतरी की म्हणजे टाकाऊ भाकरीपासून किंवा शिळ्या झालेल्या भाकरींपासून चपातीपासून आपण हा चटपटीत मस्त असा नाश्ता बनवू शकतो. तर आमच्या गावी बऱ्याच वेळा हा नाश्ता आम्ही बनवतो, कारण ज्यावेळेस घरामध्ये एखादं लग्न असतं किंवा मग आपल्या इकडे यात्रा असते त्यावेळेस जास्त लोकं आले जातात आणि तेव्हा जास्त लोकं असल्यामुळे आपल्याला जेवणाचा अंदाज येत नाही. भाकरी वगैरे जास्त झालेल्या असतात तर त्या दुसऱ्या दिवशी टाकूनही देऊ वाटत नाही. मग दुसऱ्या दिवशी ते संपवण्यासाठी आमच्या घरी नेहमी हा नाश्ता बनवला जातो. तर ह्यासाठी आपल्याला कांदा, मिरची आणि कोथिंबीर बस एवढ्याच गोष्टी पुरेशा असतात. यामध्ये जास्तीचं काहीच न टाकताही हा नाश्ता एकदम चवीला मस्त लागतो आणि जेव्हा कधी आपण कोणाला खायला देतो किंवा आपण खातो त्यावेळेस आपल्याला खाताना असं वाटतं की जर अजून दोन चार भाकरी शिळ्या जास्त उरलेल्या असत्या तर अजून जास्त नाश्ता झाला असता आणि आपल्याला म्हणजे त्यावेळेस जास्त ना ते शिळ्या भाकरीचे कुटके जास्त खावेसे वाटतात. त्यामुळे जरी तुमच्याकडे शिळ्या भाकरी किंवा शिळी चपाती राहिलेली असेल तर तुम्ही असं मिक्स करून त्याचे छोटे तुकडे करून छान असा चटपटीत नाश्ता बनवून घेऊ शकता. ह्यासाठी मी तेलामध्ये छान अशी फोडणी दिली आहे. त्यानंतर मिरची आणि कांदा टाकून परतून घेतला आहे. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता इथे तुम्ही तुम्हाला जर टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोही टाकू शकता. मलाही टोमॅटो आवडतं, पण मला हे गावच्या पद्धतीने बनवायचं होतं त्यामुळे मी इथे टोमॅटो स्किप केला आहे.
कांदा इथे छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपले सुके मसाले जसं की हळद, थोडंसं धना पावडर, थोडीशी जिरी पावडर, त्यानंतर थोडंसं लाल तिखट, एकदम कलर येण्यासाठी थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला लाल तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही मिरची जास्त त्याच्यामध्ये टाकू शकता. मी इथे कुटग्यांना छान असा कलर यावा त्यासाठी थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. ते मसाले सगळे एकत्र झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण बारीक केलेले कुटके छान असे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला जर वाटत असेल की भाकरीचे किंवा चपातीचे कुटके जरा जास्तच कडक आहेत तर तुम्ही इथे ओल्या हाताचा थोडासा शिंतोडा देऊन दोन मिनटं झाकण ठेवून छान अशी एक छोटीशी वाफ काढून घेऊ शकता. पण हे जे कुटके आहेत ते मऊ लागण्यापेक्षा थोडेसे जर क्रिस्पी असतील तर ते अजूनच छान लागतात. त्याच्यामुळे मी इथे काही जास्त पाणी वगैरे शिंतोडून वाफ काढून घेणार नाही. त्यानंतर ह्यावर मी छान अशी कोथिंबीर पसरून घेतलेली आहे. तर कोथिंबीर वगैरे पसरून घेतल्याच्या नंतर एकदम एक मिनिटभर आपण हे तसंच गॅसवरती ठेवून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे छान असं खायला घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता दिसतानाच हा नाश्ता इतका छान वाटतोय आणि खातानाही सेम असंच वाटत होतं की अजून थोडीशी शिळी भाकर असती तर बरं झालं असतं. अशा हा प्रकारचा नाश्ता सर्वांनाच आवडणारा आहे. तुम तुम्ही तुमच्या घरी जर शिळी भाकर किंवा चपाती टाकून देत असाल तर ती टाकून न देता एकदा तरी अशा प्रकारचा नाश्ता बनवून बघा. त्यानंतर बघा इथे एक मिनिटभर मी छान असं हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी छान असं एका प्लेटमध्ये खायला घेते. तुम्ही इथे पाहू शकता हे जे तुकडे ते दिसतानाच किती छान दिसत आहेत. हे तुकडे आपण एका म्हणजे थोडीशी पोह्यांसारखी शेव टाकून किंवा मग त्यावर ते मस्त असतात लिंबू पिळून आपण हे खाण्यासाठी घेऊ शकतो. जर ह्या तुकड्यांवरती आपण मस्त असा लिंबू पिळून घेतला तर हे तुकडे खायला आणि त्याची चवही एकदम छानच लागते. आमच्या गावी तरी हे मोस्टली जास्त करून बनवले जातात आणि मीही मला जेव्हा कधी असं वाटेल खावंसं किंवा शिळी भाकर शिळी चपाती पडलेली असेल आणि ती टाकून द्यायचं मनही नसेल तर त्यावेळेस मी अशा प्रकारचा हा नाश्ता बनवून घेते. आणि हा नाश्ता बनवल्याच्या नंतर शिळी भाकरी शिळी चपाती तेही संपली जाते, टाकून द्यायचा म्हणजे तापही राहत नाही आणि घरामध्ये सर्वजण एकदम चवीने खातात. तर अशा काही पारंपरिक आणि जुन्या पद्धतीचा हा नाश्ता टाकाऊपासून टिकाऊ अशा प्रकारचा नाश्ता आपण नक्कीच बनवू शकतो आणि चपाती किंवा भाकरी टाकण्यापासून आपण वाचवू शकतो आणि घरामध्ये सगळ्यांनाच आवडणारा हा नाश्ता असतो. तर तुम्हीही एकदा हा नाश्ता ट्राय करा आणि तुमच्याकडे ह्या भा शिळ्या भाकरीच्या तुकड्यांना किंवा कुटक्यांना काय बोलतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.